उन्हाळ्यात नाकातून रक्त येणे हे एक लहान मुलांमध्ये व मोठ्या माणसांमध्ये सामान्य गोष्ट आहे. तर नाकातून रक्त येणे याबद्दल आपण आज माहिती पाहूयात, त्याची कारणे पाहूयात आणि काही टिप्स पाहूयात. चला तर सुरू करू. कारणे. पहिला, आपल्या नाकाच्या आतमध्ये एक पातळ त्वचा असते, त्याला म्युकोजा असे म्हणतात. ही कातडी असते ती एकदम पातळ असते, अशी असते की त्याला थोडासा धक्का लागला तरी यामध्ये इजा होण्याची शक्यता असते व रक्तस्राव होतो. दुसरं आहे, उन्हाळ्याच्या दिवसात उष्णता जास्त मोठ्या प्रमाणात वाढते तेव्हा नाकाच्या आतील त्वचेला ओलावा देणारी ग्रंथी या उष्णतेमुळे सुकतात किंवा तिथे खूप ड्रायनेस येतो. अशा वेळेस नाकातून रक्त येऊ शकते. यालाच आपण सामान्य भाषेत घना फुटणे असे म्हणतो. आता पाहूयात त्यावरील काही उपाय. नंबर 1, जेव्हा नाकातून रक्तस्राव होत असेल तेव्हा डोके उंच भागात ठेवले पाहिजे किंवा कमरेतून वाकून नाक पुढे केले पाहिजे की जेणेकरून तो रक्तस्राव हा फुफ्फुसात जाणार नाही. नंबर 2, जर काही तुमच्याजवळ विशेष साधन नसेल तर डोक्यावरती पाण्याचा वापर करावा आणि नाकावर बर्फाचा तुकडा रुमालात गुंडाळून ठेवल्याने तुम्हाला आराम मिळेल. नंबर 3, वेळोवेळी असाच त्रास होत असेल तर दुधामध्ये गुलकंद 10 ते 20 ग्रॅम घेऊ शकता सकाळ संध्याकाळ, त्यामुळे तुम्हाला आराम मिळेल. नंबर 4, जास्त वेळा रक्तस्राव होत असेल तर बेलाचे पान उकळून त्यामध्ये बत्ताशे टाकून तुम्ही ते पाणी पिऊ शकता. या उपायाने तुम्हाला आराम मिळेल. नंबर 5, जर तुमच्याजवळ आयुर्वेदिक मेडिकल असेल तर तेथे षडबिंदू नावाचे तेल मिळते. ते रोज एक एक थेंब दोन्ही नाकपुड्यात टाकावे की जेणेकरून रक्तस्राव होऊ नये. असा त्रास तुम्हाला वारंवार होत असेल तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टरचा सल्ला घेतला पाहिजे. अशा व्हिडिओसाठी प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.